नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या सोयाबीनला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे सोयाबीनला चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार तीनशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मानोरा. आवक आलेली आहे सत्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. लोकल सोयाबीनला आवक आलेली आहे सहाशे सदुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे तेहतीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार दोनशे सदुसष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. सोयाबीनला आवक आलेली आहे पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे ताडकळस. आवक आलेली आहे ताडकळसला एकशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार तीनशे पंचवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे सोयाबीन बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.